नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala या कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत बटाट्याची कचोरी. चला तर मग साहित्य बघितलेलं आहे. धने, काळे मीठ, लाल तिखट, हळद, मिरची, जिरे पावडर, कसुरी मेथी, चाट मसाला, पिठी साखर, इतकं साहित्य मी घेत तेल इतकं साहित्य मी घेतलेलं आहे. हे आपल्याला सारणसाठी लागणार आहे. चला तर सुरुवात करूया कचोरीला. मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा छान चाळून घ्यायचा, त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकावं. ओवा घेतले आहे दोन चमचे, त्या हातावर क्रश करून मी त्या पिठामध्ये टाकणार आहे. ओव्याने छान स्वाद येतो. तसेच तेल गरम करून घेतलं आहे मी एक कपभर. तेलाचे मोहन टाकून आपण पीठ छान मैदा मळून घेऊ. तेलाचे मोहन जास्त झाल्यास कचोरी तेलकट होते, म्हणून हे प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्ही याप्रमाणे करून बघा. तसेच मी एकदम पाणी न टाकता हळूहळू पाण्याचा डो करून टाकणार आहे. डो जास्त घट्ट और जास्त सैल नको, अगदी पोळीला मळतो त्यापेक्षा थोडा सक्त पाहिजे आहे कचोरीचा डो. झाला आहे बघा मळून. आता हे आपण झाकून ठेवूया अर्धा तास किंवा एक तास. चला तर आता आपण सारण तयार करू. मी अर्धा किलो बटाटे घेतले आहे. हे बटाटे थोडे जास्त आहेत, मला लागत आहेत म्हणून मी अर्धा किलोचं सारण करणार आहे. हे बटाटे छान कुस्करून घ्यायचे आहेत आपल्याला. कुस्करून हातानेच कुस्करावे. एका पॅनमध्ये मी एक चमचे तेल घेतलं आहे, मोठा चम्मचभर. त्यामध्ये मी धने टाकते क्रश केलेले. धन्याने छान सुवास येतो, टेस्ट पण छान लागते. धना पावडरऐवजी तुम्ही क्रश करून टाका, त्याचा स्वाद वेगळाच असतो. एक चमचा मी जिरं टाकणार आहे. धनेनंतर मी जिरं टाकणार आहे. गॅस मंदच असावा, नाहीतर मसाला जळून जातो. त्यात हिरवी मिरची टाकणार आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाकावी. हिरवी मिरची आणि क्रश केलेलं आलं टाकलं आहे मी. खूप छान सुगंध दरवळला आहे घरामध्ये. आता एक एक चमचे हळद टाकली त्या सारणामध्ये, मसाल्यामध्ये. थोडी काळी मिरी पावडर, थोडं लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकावं. पिठी साखर टाकली आहे मी थोडी. पिठी साखरने छान रंग देखील छान येतो, सुवास देखील छान येतो. गरम मसाला टाकला आहे, आमचूर पावडर टाकली आहे थोडी. आता बटाटे क्रश केले टाकून घेऊ आपण. बटाट्याचे जास्त लगदा करू नये. कोथिंबीर टाकली आहे मी अर्धी वाटी. हे मसाले छान मिक्स करून घेऊ आपण. मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये गॅस मंदच असावा, पॅनला चिटकून जातो कारण की आपण तेलाचा वापर कमी केला आहे. सगळ्यात शेवटी आपण त्यामध्ये आम चाट मसाला आणि कसुरी मेथी क्रश करून टाकूया.
भाजी छान परतून घेऊ बटाट्याची. आपलं बटाट्याचे सारण तयार झालं आहे आता. चला तर आता कचोरी बघू. कचोरीचं पीठ घेऊन आपण एकदा पुन्हा मळून घेऊ छान. हे सारण आपण गार करायला ठेवूया साईडला. सारण गार केल्यानंतरच कचोरी बनवायची आहे. गरम गरम भरल्यास कचोरी फुटते, फुलत देखील नाही चांगली. माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या रेसिपीज आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तसेच रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास मला नक्की कमेंट करा, मी त्या दूर करण्याचा प्रयत्न करेल. आता आपण हाताला थोडं तेल लावून घेऊया. आपल्या आवडीनुसार व गरजेनुसार छोट्या मोठ्या कचोऱ्या करून घेऊ. मी एक लिंबा एवढा गोळा घेतला आहे, असे मी त्याचे बॉल करून घेते सारणाचे, म्हणजे हात पुन्हा पुन्हा खराब होत नाही कचोरी करताना. झाले बघा. आता चला आपण कणिक बघूया, मैदा बघूया. मैदा छान मुरला आहे. आता पुन्हा आपण थोडं तेल लावून मैदा छान मळून घ्यायचा आहे. याच्यात तेलाचं सारण टाकल्यामुळे कचोऱ्या एकदम परफेक्ट होतात. आपण उडदाचे पापड करतो त्याप्रमाणे लाटी करून घेऊ त्याचे. सेम सेम पीस कापून घ्यावे त्याची मैद्याचे. आठ ते नऊ कुच कचोऱ्या मध्ये आरामशीर होतात. तुम्ही छोटी साईज केल्या जास्त होतील. आता एक पेढा घेतला आहे मी, तो मैद्याचा गोळा हाताने छान चोळून घ्यायचा आहे. इथं तुम्ही लाटण्याचा देखील वापर करू शकता, पण दे मी हाताने जास्त करणार आहे. काट त्याचे वापरून घ्याय वा चांगले लाटून घ्यायचे. मध्यभागी थोडं जाड असं असावं, कारण की आपण त्यामध्ये सारण भरणार आहेत. याप्रमाणे तुम्ही करून घ्या. त्यामध्ये तो बटाट्याचा बॉल ठेवावा, हाताने थोडा दाबून, जास्त दाबून येणे तर कचोरी फुलत नाही. अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. मध्ये थोडं जाड असल्यामुळे कचोरी फाटत नाही, फुलते देखील छान. आपण शक्यतो कचोरी बाहेरच खातो, म्हणून या पद्धतीने करून बघा, तुम्ही पुन्हा बाहेर कचोरी खाणार नाही. आता झाल्या आहेत आपल्या सगळ्या कचोऱ्या रेडी. याप्रमाणे करून ठेवायचं आहे. एका कढईत मी तेल तापत ठेवलं आहे. कचोरीला जास्त तेल नको, मी एक पिठाचा गोळा टाकून बघते. तेल जास्त तापलेलं नको, नाहीतर बाहेरून कचोरीचं आवरण छान शिजतं पण मध्ये दे शिजत नाही आणि क्रिस्पी देखील होत नाही, खमंग देखील होत नाही कचोरी. हा गोळा अगदी नॉर्मल बु बुडबुडे यायला लागले गोळ्याभोवती की समजून घ्यावं परफेक्ट तेल तापलेलं आहे.
तेल जास्त तापू नये, मीडियम गॅसवर मी सगळ्या कचोऱ्या टाकून देणार आहे. तेलामध्ये मी तेल थोडं जास्तीचं घेतलं आहे. या कचोऱ्या तळून झाल्यानंतर आपोआप वरती येतील, तोपर्यंत आपण चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं हलवून घेऊ. परफेक्ट शिजल्यानंतर कचोरी आपोआप वरती येते. इथे तेलाचं टेम्परेचर जास्त नको, मीडियम ते मंद गॅसवरच कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे छान. ह्या कचोऱ्याबरोबर तुम्ही हिरवी मिरची देऊ शकतात किंवा कढी देखील छान लागते, दही देखील छान, दहीचा रायता देखील छान लागतो, बटाट्याची भाजी देखील छान लागते, चिंच गुळाची चटणी देखील छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा किती छान फुलून आल्यात आपल्या कचोऱ्या. चमच्याने अलगद अलगद कमी गॅसवरच कचोरी तळावे, गोल्डन रंग होईपर्यंत. बघा रंग देखील सुरेख आला आहे. मला मोजून बारा ते पंधरा मिनिट लागले आहे कचोरी तळण्यासाठी. आता आपण ही परफेक्ट कचोरी तळलेली गेली आहे. आता आपण काढून घेऊया तेलातनं. तेल निथरून बघा किती छान दिसते आहे कचोरी, अगदी बाहेरसारखी, खूप टेस्टी बनते. याप्रमाणे कचोऱ्या तयार करून झाल्या आहेत. मी आता हिरवी मिरची तळून घेते कचोरी बरोबर खाण्यासाठी. सॉस देखील देऊ शकता. चिंच गुळाची चटणी खूप छान लागते. Thanks for watching.